महिलांकडून खोट्या केसेस दाखल होण्याचं प्रमाण अलीकडे वाढत आहे. 498 अ प्रमाणे तर खोट्या केसेस दाखल होतच होत्या. तो सेक्शन आता 85 झालेला आहे भारतीय संहितेमध्ये, नवीन नवीन येणारी संहितेमध्ये. याबरोबरच 376 जो कलम आहे बलात्काराचा, यामध्ये पण खोट्या केसेस दाखल होत आहे. सर्रास खोट्या केसेस दाखल होत आहे आणि त्या बिचाऱ्या युवकांचं आयुष्य वाया जात आहे. याचा कोणीतरी विचार करायला पाहिजे ना. तो 5-5 वर्ष जेलमध्ये असतो, नंतर तो निर्दोष सुटतो, काही पुरावा नसतो. पण त्याचं 5 वर्ष जे तरुणपणाचं आहे कोण भरून काढेल, हा विचार केला पाहिजे कोणीतरी. पार्लमेंटमध्ये कायदे बनवताना सगळे वन साईड कायदे बनतात आणि कायद्याची इम्प्लिमेंटेशन करताना सगळे महिलांच्या बाजूने त्याचं पालन केलं जातं. विचार, हजारो पुरुषांवर अन्याय होत आहे. 498 तर सोडाच, पण बलात्काराच्या केसमध्ये सर्रास अन्याय होत आहे. यामध्ये बरेलीचे जे सत्र न्यायाधीश होते ज्ञानेश त्रिपाठी यांनी खूपच महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. आपण पण या निर्णयाच्या कॉपीज घ्याव्या. हा निर्णय काय आहे, जे आम्ही काय मागणी करतो, बाईने एखाद्या कलमात जर खोटी केस केली तर त्या कलमात जी शिक्षा आहे ती शिक्षा त्या बाईला व्हायला पाहिजे. 376मध्ये बलात्काराची केस होती. त्या फिर्यादीने जो आमचा XYZ आरोपी होता त्याच्याविरुद्ध ही केस केली 376मध्ये, का माझ्यावर बलात्कार केला. तो बिचारा 1653 म्हणजे 1653 दिवस तो जेलमध्ये राहिला. तो आमचा माणूस जेलमध्ये राहिला आणि नंतर त्याच्याविरुद्ध काही पुरावा नाही आला, तो निर्दोष सोडलं त्याला. आणि त्याला कोर्टाने विचार केला का असे निरपराध माणूस खोट्या केसेस जर जेलमध्ये होत असेल तर काय करावं. मग त्या न्यायाधीशांनी, त्रिपाठी साहेब यांनी त्या बाईला देखील 1653 दिवस जेलमध्ये टाकावं अशी शिक्षा सुनावली. बसलेला चपराक खोट्या केस करताना याच्यानंतर बायकांनी विचार करायला पाहिजे. ही आता आपण जी बरेलची केस आहे आपण ती वापरावी आपापल्या कोर्टामध्ये. खोटी केस केली तर बायकांची मात्र पळवापळवी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांना जेलमध्ये जावं लागतं, ते धडा शिकतील. आणि एवढंच नव्हे तर त्या त्रिपाठी साहेबांनी काय केलं, त्या बाईने, संबंधित जी महिला होती तिने त्या पुरुषाला नुकसान भरपाई देखील देण्याचा आदेश केला. आणि किती नुकसान भरपाई दिली? 5,88,822 रुपये कॅल्क्युलेट केले त्यांनी. 5,88,822 रुपये त्या महिलेने त्या पुरुषाला द्यावी ज्याच्याविरुद्ध तिने खोटी केस केली होती. विचार करा. आणि हा निर्णय फार लांबचा नाही आहे, तो 2019 सालची घटना होती, डिसेंबर 2019ची, आणि तिचा निकाल लागला एप्रिलमध्ये, एप्रिल आत्ता.
एप्रिल 24मध्ये खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. या निर्णयाची मी म्हणतो भारतभर प्रसिद्धी व्हायला पाहिजे. सगळ्या न्यायाधीशांपर्यंत हा निर्णय गेला पाहिजे, निकाल गेला पाहिजे आणि खोट्या केसेस करणाऱ्या बायकांना धडा शिकवला पाहिजे. आपल्याला जेलमध्ये टाकता का काय? या न्यायाधीशांनी, त्रिपाठी महोदयांनी त्या बाईला जेलमध्ये टाकायचा आदेश केला. आता ती वरच्या कोर्टात जाईल, अपील करेल, ती काय करायचं करू द्या, पण हा पहिला निर्णय भारतामध्ये खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आपल्याकडे पण वेगळ्या वेगळ्या कलमामध्ये 353 विनयभंग, 498मध्ये पण बोगस केसेस करतात, बलात्काराच्या सर्रास खोट्या केसेस दाखल होतात आणि त्या बिचाऱ्या पुरुषांचं, कुटुंबाचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करतात. आणि काही नाही, निर्दोष सुटल्या का त्या पुन्हा तो पुन्हा त्याचं आयुष्य बदबार झालेला असतो आणि ती पुन्हा वरतून मिरवायला तयार. पण त्याला झालेला जो काही त्रास आहे, त्याचं जे काही झालेलं आर्थिक नुकसान आहे, त्याने जे जेलमध्ये दिवस काढले, त्याच्या बदल्यात काय? काही नाही. असं कसं करून चालेल? त्रिपाठी साहेबांनी मात्र त्याला न्याय दिलेला आहे आणि अशी खोटी केस करणाऱ्या बाईला त्यांनी सजा दिलेली आहे, नुकसान भरपाई पण दिलेली आहे. आपण असा विचार करावा. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.